गोजोरे येथील सैनिक प्रशिक्षणानंतर गावी परतल्यावर भव्य स्वागत. गोजोरे येथील वैभव ज्ञानदेव गावंडे हा 7 जून रोजी भारतीय सैन्याचे खडतर प्रशिक्षण पूर्ण करून घरी परतला. गावातील तरुणांनी व लोकांनी वैभवचे गावात भव्य स्वागत केले आहे. तीन वेळा प्रयत्न केल्यानंतर वैभव इंडियन आर्मीमध्ये भरती झाला होता व त्याचे आर्मीत जाण्याचे व देशाची सेवा करण्याचे स्वप्न पूर्ण झाले आहे. वडील शेतकरी असताना आपल्या वडिलांसोबत शेतीकामे करून वैभवने गोजोरे येथील युवा क्रांती अभ्यासिकामध्ये अभ्यास करून जिद्द आणि मेहनतीने हे यश मिळवले आहे. वैभवच्या आगमनावेळी संपूर्ण गोजोरे गाव आनंदमय झाले होते. एक वर्षाचा इंडियन आर्मी कोर्स पूर्ण करून गावी आल्यावर गावांमध्ये येताच सरपंच व गावकऱ्यांनी व मित्र परिवारांनी वैभवची गावातून डीजे लावून सावध मिरवणूक काढण्यात आली. वैभवने प्रवेश केल्यावर प्रथम आई वडिलांना सैनिकांची टोपी परिधान करून आई वडिलांचे दर्शन घेतले. किशोर सावळे, Divya Maharashtra News, गोजोरे.